नमस्कार मित्रांनो, तुम्हाला mhadaच्या घरांची लॉटरीबद्दल एकूण माहिती हवी आहे का? आज मी तुम्हाला पुणे MHADA lottery 2025 बद्दल एकदम संपूर्ण माहिती देणार आहे. कोण अर्ज करू शकतो, कोणते डॉक्युमेंट लागतात, SCसाठी विशेष फायदे काय आहेत, अर्ज कसा करायचा, घर मिळाल्यावर किती Maintenance भरायचा असतो, अशी एकही गोष्ट जी आहे ती मिस होणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्ही योग्य तयारी करून अर्ज करू शकाल. सगळ्यात पहिलं म्हणजे mhada म्हणजे काय, तर mhada म्हणजे Maharashtra Housing and Area Development Authority हे आहे. सरकारकडून लोकांना परवडणाऱ्या दरात घरे मिळावीत म्हणून ही योजना असते. दरवर्षी पुणे विभागासाठी mhada घरे जाहीर करते आणि लॉटरी ड्रॉ करून घरे वाटप करत असते. ही प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन व पारदर्शक असते. आणि त्यानंतर आता आपण यासाठी पात्रता बघूया, कोण यासाठी पात्र असणार आहे, Eligibility काय असणार आहे. तर अर्जदार किमान 18 वर्षाचा असावा, अर्जदार महाराष्ट्राचा निवासी असावा, त्याच्याकडे डोमासाईल असावं, म्हणजेच तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. अर्जदार किंवा त्याच्या कुटुंबातील कोणाकडे आधीच त्या परिसरात mhada किंवा इतर सरकारी योजनेचं घर नसावं. त्यानंतर अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न कोणत्या श्रेणीत येते त्यानुसार त्याची कॅटेगरी ठरते. तर तुम्ही इथे पाहू शकता स्क्रीनवरती एका बाजूला मी श्रेणीचा तक्ता दिलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला वार्षिक उत्पन्न. तर पहिली श्रेणी येते EWS, economically weaker section. यामध्ये जर तुमचं उत्पन्न 6 लाखांपर्यंत असेल तर तुम्ही EWS कॅटेगरीमध्ये येता. त्यानंतर पुढची स्टेप आहे LIG, म्हणजे लो इन्कम ग्रुप. यामध्ये 6 ते 9 लाख रुपये जर तुमचं वार्षिक उत्पन्न असेल तर तुम्ही LIG ह्या श्रेणीमध्ये येता. त्यानंतर पुढचं आहे MIG, middle income group. यामध्ये तुमचं जर वार्षिक उत्पन्न 9 लाख ते 12 लाखाच्या आतमध्ये असेल तर तुम्ही MIG ग्रुपमध्ये येता. त्यानंतर HIG, higher income group. यामध्ये 12 लाखांपेक्षा जास्त ज्यांचं उत्पन्न आहे ते HIGमध्ये या ग्रुपमध्ये बसतात. त्यानंतर SC जर कास्ट असेल तुमची तर SC कॅटेगरीसाठी काय फायदे आहेत mhadaमध्ये, तर SC प्रवर्गासाठी 13% घरे जे आहेत ते राखीव असतात. त्यानंतर SC कॅटेगरीसाठी वेगळा ड्रॉ होतो, त्यामुळे निवडीची शक्यता वाढते. त्यानंतर अर्ज फी आणि EMD काही वेळा कमी असते, हे दरवर्षीच्या ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये नमूद केले जाते. जर घर PMAY अंतर्गत असेल तर SC अर्जदारांना व्याजावर सबसिडी मिळते, त्यामुळे EMI कमी होतो. आता यासाठी आपल्याला आवश्यक अशी कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत हे आपण थोडक्यात पाहूया. सगळ्यात पहिलं आपल्याला आधार कार्ड लागणार आहे, त्यानंतर पॅन कार्ड लागेल, महाराष्ट्र डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणजेच तुमचा रहिवासी दाखला लागेल, caste certificate plus caste validity. जर तुम्ही SC कॅटेगरीसाठी फॉर्म भरताय SC कॅटेगरीमधून तर तुमच्यासाठी हे कंपल्सरी आहे कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी. त्यानंतर इन्कम सर्टिफिकेट किंवा ITR, passport size आकाराचा फोटो, कॅन्सल चेक किंवा बँक पासबुक, विशेष प्रवर्ग असल्यास म्हणजेच दिव्यांग किंवा एक्स सर्व्हिसमॅन जर असाल तर त्या प्रमाणपत्राची प्रत तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर अर्ज प्रक्रिया, तर तुम्हाला हा अर्ज कुठे करता येणार आहे तर तुम्हाला mhadaच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायचं आहे. ही वेबसाईट जी आहे lottery.mhada.gov.in, याची लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावरती जाऊन तुम्ही डायरेक्टली तुमचा फॉर्म जो आहे तो भरू शकता. फॉर्म भरण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला इथे रजिस्टर करावं लागेल, नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID टाकून. त्यानंतर तुमचं व्यवस्थित सगळा फॉर्म भरल्यानंतर कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करायची आहेत. अर्जाची फी जी आहे ती इथे भरायची तुम्हाला 500 रुपये प्लस GST आणि EMD जे आहे ती ऑनलाईन तुम्हाला भरावी लागणार आहे. ड्राफ्ट लिस्टमध्ये तुमचं नाव तपासा, काही चूक असेल तर सुधारणा करा. फायनल लिस्ट नंतर लॉटरी ड्रॉ होईल. नाव निघाल्यास तुम्हाला SMS किंवा ईमेल येईल आणि तुम्हाला पुढील पेमेंट करून घर अलॉटमेंट लेटर मिळेल. घर मिळाल्यानंतर Maintenance भरावा लागतो. त्यानंतर mhada सुरुवातीला 1-2 वर्षाचा Maintenance ॲडव्हान्स घेऊ शकते. साधारण खर्च जर बघायला गेलं तर 1.5 ते 3 रुपये प्रति स्क्वेअर फूट महिना असा एक साधारण खर्च असतो. नंतर सोसायटी स्थापन झाल्यावर ती स्वतः Maintenance ठरवते. यामध्ये तुम्हाला पाणी, लिफ्ट, लाईट, साफसफाई, सुरक्षा आणि गार्डन यांचा खर्च असतो. तर mhadaमध्ये घर घेण्याचे फायदे काय आहेत? तर परवडणाऱ्या दरामध्ये स्वतःचे घर मिळतं. त्यानंतर पारदर्शक लॉटरी पद्धत असते, भ्रष्टाचार होत नाही. SC, ST आणि इतर प्रवर्गांसाठी राखीव जागा, त्यामुळे जास्त संधी राहते. सरकारी सुविधा आणि PMAY सबसिडीचा लाभ मिळतो. तर मित्रांनो, ही होती पुणे mhada lottery 2025ची संपूर्ण माहिती. तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही घर मिळवण्याची संधी मिळेल.